नमस्कार, khanapur live news पोर्टलमध्ये स्वागत. प्रथमतः आम्हाला मूलभूत सुविधा पुरवा, नंतरच काम सांगा. khanapur तालुक्यातील ग्राम लेखाधिकाऱ्यांचे एक दिवसीय आंदोलन. समस्या पूर्ण न झाल्यास उद्या जिल्हा, त्यानंतर राज्यस्तरीय आंदोलनाचा इशारा. कर्नाटक राज्य ग्राम लेखाधिकारी केंद्र संघाच्या वतीने khanapur घटक या ठिकाणी khanapur तालुक्यातील तलाठी वर्गाच्या वतीने एक दिवसीय आंदोलन छेडण्यात आले. तहसीलदार कार्यालयाच्या समोर झालेल्या या आंदोलनात या संघटनेच्या वतीनं विविध मागण्या ठेवण्यात आल्या. या मागण्याची पूर्तता करा, नंतरच आम्हाला अधिक काम द्या, अशी मागणी या तलाठी कर्मचारी वर्गाने केली आहे. यावेळी khanapurचे आमदार विठ्ठल हलगेकर यांनी भेट देऊन या तलाठी वर्गाचे निवेदन स्वीकारले व त्यांना मूलभूत सुविधा पूर्तता करण्यासाठी राज्य सरकारकडे आपण पाठपुरावा करू असे सांगून आपल्या फंडातून प्रत्येक तलाट्याला एक संगणक याप्रमाणे निधीची तरतूद करण्यात आली असल्याची माहिती त्यांनी यावेळी तलाट्यांच्या या विविध मागण्यासंदर्भात बोलताना तलाठी करण देसाई म्हणाले.
मध्ये आमच्या तालुका तलाठी संघाकडनं एक स्ट्राईक बोलवण्यात आहे. तसंच या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धाही बोलवले आहेत की आमचे अमुक मागणी आहेत की आता एक तलाठी आमच्या याच्यामध्ये एका खेड्यामध्ये काम करत आहे, त्याला काम करायचं प्रेशर आता एवढं वाढलं की तो काय करायचं त्याला समजेना झालं आहे. आता एक ॲप्लिकेशन आहेत, 20, 21, 22 ॲप्लिकेशन येतं, ते मोबाईलमध्ये बी बसत नाहीत. खरं त्याला ती माहिती द्या, ही माहिती द्या म्हणत आहे. एक मुलगा आता एक सर्वे करत राहत आहे, एक तलाठी सर्वे करत राहत आहे, त्याला एक इन्कम कसं का तर ॲप्लिकेशन अप्रुव्हल द्या म्हणून हे बोलत आहे. ते एक्झिट केलं म्हटलं तर आणि नवीनपासून सुरू करायला पाहिजे, हे असं एक काम आहे. आणि त्याला तलाठीला तर ऑफिस नाही आहे, ऑफिस नाही आहे तर नाहीच, आणि त्याच्यात टेबल नाही, लॅपटॉप नाही. अगर एक ऑफिस राहिलं तर तो माणूस एक कुठला तर माणूस खेड्याचा माणूस आला त्या तिथं गावतंय त्याला माहिती राहिला पाहिजे. आता कसं होतं, एक तलाठी येते, त्याला ते रूम आवडली तर दुसऱ्या चेंज करताय, माणसं गोंधळतात की बाबा त्याला कुठं जायला पाहिजे, इथं जायला पाहिजे की त्या रूममध्ये जायला पाहिजे. म्हणून आम्ही एक घेऊन एक बोर्ड घातलं त्याला की ग्राम आडळीत अधिकारी कचेरी म्हणून घातलं तर तो माणूस आयुष्यभर तिथंच जाणार, तसंही पाहिजे. त्याच्यानंतरला इंटर डिस्ट्रिक्ट आमच्या इथं आता ट्रान्सफर पण झाले. आता थोडी आमच्या त्याच्यामध्ये भरपूर लोक दुसऱ्या जिल्हे तर त्यांच्या ट्रान्सफर होऊन त्यांच्या गावात जाऊन त्यांनी नोकरी केली तर त्यांच्या आई वडिलांना बी संतोष आहे, तर त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी ते काम करून देतं.
राज्य लेवल बदली व्हायला पाहिजे.
बदली व्हायला पाहिजे. म्हणजे तो माणूस झाला तर भरपूर ठिकाणी दुसऱ्या याच्यामध्ये काम करतो, आपण बी आपल्या गावासाठी काम करून देतो माणूस.
आज <clears throat> आपल्या khanapur तालुक्यातील सर्व तलाठी बांधव मान्य श्री कृष्ण भैरेगौडा यांना एक विनंती केलेली आहे की तलाठी म्हटल्यानंतर सरकारी नोकर आहे आणि इतर नोकरांना जशा पद्धतीनं फॅसिलिटीज मिळतात किंवा ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या जे काय त्यांचं जे कार्य किंवा सेवा जी केली जाते <clears throat> ती सेवा पूर्ण कुठल्याही प्रकारचा त्रास न होता व्हावी ही इच्छा त्यांची आहे, हे खरोखर आहे. आज एक तलाठी म्हणून आपण काम करत असताना त्यांचं एक विशेष असं आपल्या त्या भागामध्ये ऑफिस पाहिजे. ऑफिस अधिक त्या ठिकाणी जी काय आजची जी डिजिटल सेवा आहे, आज सगळं जग डिजिटलमध्ये चाललेलं आहे. कुठला उतारा काढायचा असेल तो ऑनलाईन उतारा त्या ठिकाणीच मिळतो आहे, परंतु एक एक ठिकाणी तो उतारा किंवा त्या कस्टमरला किंवा त्या शेतकऱ्याला उतारा द्यायचा असेल तर तिथं ते काय होत नाही सांगा, त्यांच्याकडे लॅपटॉप नाही किंवा कॉम्प्युटर नसल्यामुळे पुन्हा इकडं खानापूरला वगैरे यावं लागतं आहे. अशा लोकांच्या सेवेसाठीच यांची मागणी या ठिकाणी तुम्ही करत आहात, त्याच्याबद्दल मी आमच्या तालुक्याच्या वतीनं तुमचं अभिनंदन करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही समस्या बघून तुम्ही मागणी केलाय, त्याच्यातली एक मागणी आमच्या आमदार फंडातून तुम्हाला कॉम्प्युटर द्यायची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी तुम्हाला एक व्यवस्थित ऑफिस व्हायला पाहिजे, ते पंचायत लेवलला आपण त्या ठिकाणी ती सुद्धा मागणी आम्ही करूया. अधिक हे मागणी आपल्या सरकारकडे आहे सगळ्या, आणि जर त्या सरकारच्या करवी इथं जे काही कंदाय मंत्री आहेत कृष्ण भैरे गौडा, हे सुद्धा अभ्यासू व्यक्ती आहेत आणि नक्कीच तुमच्या ज्या काय ह्या मागण्या आहेत त्या मान्य करतील. त्याच्यासाठी मी सुद्धा पत्र लिहून ह्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करतो.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर khanapur तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.